तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन, सोपं काहीच नसतं साहेब. पश्चिम महाराष्ट्र हा भाग किती सुधारला, किती पुढे गेला, त्यांना सत्तेतली किती वर्ष मिळाली आणि कोकणाला सत्तेतली किती वर्ष मिळाली, ह्याचा जर आपण ऑडिट केला तर आपण फार कमी आहोत. की आपसात भांडणं म्हणजे काय, नको त्या विषयामध्ये जास्त लक्ष देणं आणि आहे तो विषय दुसरीकडे जाणं, असे अनेक विषय दुसरीकडे गेलेत. आणि अडीच वर्षामध्ये तर उद्धव ठाकरेंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे. कुछ भी करो राणे का घर गिराओ. माझा अजूनही दावा आहे, त्यांनी शंभर टक्के सुशांत सिंग राजपूतची मर्डर त्यांनी केलेली आहे. आम्हाला साहेब ठाकरेंमध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही.
मला सांगा की nilesh rane किंवा राणे कुटुंब म्हटलं की ठाकरेंवरची टीका येते. मी माझ्या इंटरव्ह्यूच्या शेवटच्या दिशेने चाललोय म्हणून तुम्हाला विचारतो, हा राणे कुटुंबाचा एक युएसपी झाला की ठाकरेंवर टीका, आणि त्यातही तुमच्या तिघांमध्ये तुमची टीका, मग ती एक्स वरची पोस्ट असू द्या किंवा जाहीरपणे केलेली टीका असू द्या, तळपायाची आग मस्तकात जाणारी टीका असते. तर हे nilesh rane कुठून शिकले किंवा हे एवढं टोकाचं बोलायला ते त्यांना कोणी शिकवलं?
नाही, मग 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 ठाकरेंना पण आपण सांगितलं पाहिजे की जेव्हा तुम्ही राणेंचं घर पाडायला गेला होतात ना, तेव्हा तिथे फॅमिली राहते. माझी ऑफिसची बिल्डिंग जेव्हा पाडायला आला होतात ना, हे घर पाडायला जेव्हा आले, जिथे आपण बसलोय ना, हे पण पाडायला आले होते. जेव्हा तुम्ही कुठल्याही लढाईला प्रायव्हेट पर्सनल कराल,
असं केलं ठाकरेंनी?
अहो साहेब मीडियामध्ये आलेलं आहे. जेव्हा तुम्ही पन्नास शंभर अधिकारी पोलिसांसकट कोणाचं घर पाडायला जर तुम्ही पाठवत असाल, कोर्टामध्ये तुम्ही माणसं तयार करत असाल, आणि जेव्हा मीटिंग घेत असाल मुंबईच्या कमिशनर बरोबर, मुंबईचे बीएमसी कमिशनर बरोबर, कुछ भी करो राणे का घर गिराओ, कुछ भी करो पोलिसांना किंवा त्यांच्या आजूबाजूच्या आमदारांना किंवा त्यांचे जे कोण चेलेचपाटे तेव्हा होते, काही करा या तिघांमध्ये एकाला कुठेतरी अडकवा. जेव्हा तुम्ही पर्सनल करता ना, तर आम्हाला पर्सनल व्हावं लागतं. आम्ही कधीच ठाकरेंवर त्यांचं काय वाईट हो असं कधीही आम्ही कधी ते बोलले तर मी बोलतो. तुम्ही माझं घर पाडायला याल, मोर्चा काढला, आम्ही तिघही पुरुष घरी नव्हतो. मोर्चा काढला तो वरुण सरदेसाई काय त्यांचा तो नातेवाईकच आहे त्यांचा.
खरंय,
सकाळी दहा वाजता आम्ही गाफील होतो, आम्हाला वाट आम्हाला काहीच माहित नव्हतं. आम्ही आपापल्या मतदारसंघात, आम्ही जिल्ह्यात होतो आणि साहेब वाटतं दिल्लीमध्ये होतो. घरात कोण नसताना तुम्ही पाचशे सहाशे लोकांचा मोर्चा काढता, पोलिसांचा वापर, पोलीस घेऊन आले त्या मोर्चावाल्यांना पुढे माझ्या घरासमोर. एवढी पोलीस यंत्रणा तुम्ही वापरली राणेंच्या विरोधात. जी काय पोरं जमू शकली आमची, आमचं घर साम हे करायला, प्रोटेक्ट करायला, ती पोरं लाठीचार्ज पोलिसांनी त्यांच्यावर केला.
म्हणजे पोलीस यंत्र हे कोण तुमचे अधिकारी, मी नाव घेऊन सांगतो, हे विश्वास नांगरे पाटील, ही हे सगळे जे होते ना वरुण सरदेसाई बरोबर आलेले, ते एका कोपऱ्यात होते. हे नांगरे पाटील आले आणि ते सगळा मॉब पुढे आला. कोण घेऊन आला मॉब तो? हे असे अनेक विषय आहेत. आम्ही बोलू शकतो, आम्ही कधी तुमच्या घरावर आलो नाही. आता जर आम्ही बोललो तू दिशा सालियनला मारलंस, तसे पुरावे आहेत. आदित्य ठाकरेंनी दिशा सालियनला मारलं, पुरावे आहेत. आदित्य ठाकरेंनी सुशांत सिंग सावंतला, सुशांत सिंग राजपूतला मारलं, पुरावे आहेत. सीडीआर रिपोर्ट काढा, तेव्हा आयोग कोण होता? हाच सचिन वाझे. सुशांत सिंग राजपूतच्या केसला आयोग कोण होता? सचिन वाझे. सीडीआर कुठे आहेत? नाही आहेत. दिशा सालियनची बॉडी जाळायला एवढी काय घाई होती? तिची बॉडी जाळली, आता पोस्टमॉर्टम कुठून होणार? सुब्रमण्यम स्वामी काय बोलले होते की बॉडी जाने के बाद तुम क्या फॉरेन्सिक होगा कैसे? कुठल्याही डबीला उद्या मी nilesh rane नाव लावीन फॉरेन्सिक डबीला, म्हणजे ते काय निलेश राणेची काय फॉरेन्सिक झाली की काय? असं होत नाही. आम्ही हे सगळे विषय पुरावे मिळाले म्हणून बोललो, आम्ही हवेत गोळीबार केलेला नाही. पण ठाकरे नेहमी असंच करतात की राणेंना संपवा. जिल्ह्यामध्ये हे सगळे जे आहेत ना, कोण जे काय विनायक राऊत असतील वगैरे जे कोण आहेत, त्यांनी जेवढी शिवीगाळ केली राणेंवर, त्यांना बक्षीस, त्यांना पदं, त्यांना वाहवा. हे लक्षात ठेवा. राणेंचा विरोधक आहेस ना, तुला बक्षीसच आहे, तुला पदच बोलशील ते मिळते. हे ठार मारायपर्यंत आले होते आमच्या तिघांपैकी एकाला की काही करा. हे मी तुम्हाला पुराव्याने तुमच्या ऑन तुम्हाला ऑन कॅमेरा ऑन कॅमेरा सांगतोय.
हे तुम्ही जाहीर ऑन कॅमेरा बोलता.
एका आमदाराला बोलले त्याच्या, तू काही कर, तिघांपैकी एकाला ठार मार. हे मी ऑन कॅमेरा सांगतोय. ठीक आहे, ते देवावर असतं कोणाचा जीव घेणं आणि देणं, एक ठीक आहे तो, पण तुम्ही माझ्या माझ्या घरावर याल आणि मग काय तुम्ही अपेक्षा ठेवाल की आम्ही तुम्हाला काहीच बोलू नाही. कंगना राणावत काहीतरी बोलली, तिचं घर पाडलं. त्या रवी राणा आणि काय नवनीत राणा काहीतरी बोलले, त्यांना घरातून काढून त्यांना कोंबून टाकलं जेलमध्ये. तो कुठला तरी नेव्ही बिचारा रिटायर्ड ऑफिसर, त्याचा डोळा फोडून टाकला. साहेब, त्या अडीच वर्षामध्ये ठाकरेंच्या पत्रकारांना पण स्वातंत्र्य नव्हतं, काही प्रश्न विचारायचे. कोणतरी पोस्ट टाकत होता, ते शिवसैनिक जात होते आणि मार झोडत होते, मारून टाकायपर्यंत हे लोकांनी तेव्हा सगळे हे केले. आणि आदित्य ठाकरे तर असा उघड उघडा नागडा खेळ खेळत होता आणि त्या काळात घडलेले हे सगळे प्रकार आहेत. हे बोलायचे नाही का ते ठाकरे आहेत म्हणून. कोण ठाकरे म्हणजे कोण? राणे साहेबांसारखे होते ना तेव्हा शिवसैनिक, म्हणून ठाकरे झाले. हे ठाकरेंनी पण कधी विसरू नये. बाळासाहेबांवर प्रेम आहे, आयुष्यभर राहणार, दैवत आहेत आमचे. पण ठाकरे साहेबांनी, बाळासाहेबांनी पण काहीतरी बघूनच राणे साहेबांना पदं दिली, भुजबळ साहेबांना पदं दिली, गणेश नाईक साहेबांना पदं दिली. तेव्हा उद्धव ठाकरे कुठे होते?
विनायक राऊत कुठे होते? मुख्यमंत्री राणे साहेबांना केला, विनायक राऊतांना का नाही केला? ही सगळी भास्कर जाधवला का नाही केला? ही सगळी जी मंडळी आहे ना, जी आज टीका करते, कारण का आज त्यांच्याकडे दुकान रिकामं झालंय. टीका करणारे, बोलणारे धड हे दोघं तिघच आहेत. ती अंधारेबाई एक बोलते आणि दोघं तिघं बोलतात. पण ठाकरे विरुद्ध राणे हे ठाकरेंनी ठरवलेली पॉलिसी आहे, राणेंनी नाही.